नर्तिकेच्या घरासमोर माजी उपसरपंचाने स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी झाडून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील गोविंद बर्गे या माजी उपसरपंचानं एका नर्तिकेच्या घरासमोरच स्वतःवर पिस्तुलातून गोळी झाडून घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना बार्शी तालुक्यातील सासुरे इथं घडली असून या प्रकरणी पोलिसांनी नर्तिका पूजा देवीदास गायकवाड हिला ताब्यात घेतलं आहे. बुधवारी सकाळी सासुरे गावात पूजा गायकवाड हिच्या घरासमोर एक गाडी उभी होती. गाडीच्या ड्रायव्हरच्या सीटवर गोविंद बर्गे हे रक्ताच्या थारोळ्यात मृत अवस्थेत आढळले. त्यांनी स्वतःच्या डोक्यात पिस्तुलानं गोळी झाडून घेतल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलं आहे. दरम्यान गोविंद बर्गे आणि नर्तिका पूजा यांच्यात गेल्या दीड वर्षांपासून ओळख होती. गोविंद बर्गे हे विवाहित असून त्यांना दोन मुलं आहेत. गोविंद बर्गे यांच्या मेहुण्यानं दिलेल्या फिर्यादीनुसार गोविंद बर्गे यांचं पूजावर प्रेम होतं. त्यांनी पूजाला सोन्या चांदीचे दागिने आणि दोन लाख रुपयांचा महागडा मोबाईल फोनही भेट दिला होता. परंतु गेल्या काही दिवसांपासून पूजा आणि गोविंद यांच्यात संपर्क नव्हता, त्यामुळं ते अस्वस्थ होते. पूजा त्यांच्याकडे घर नावावर करण्यासाठी तगादा लावत होती, असंही फिर्यादीत नमूद करण्यात आलं आहे. याच कारणामुळं गोविंद बर्गे यांनी बार्शी तालुक्यातील सासुरे इथं पूजाच्या घरासमोर स्वतःला संपवलं. त्यांनी उजव्या कपाळावर गोळी झाडून घेऊन आत्महत्या केली, ज्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच वैराग पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. गोविंद बर्गे यांचे मेहुणे लक्ष्मण जगन्नाथ चव्हाण यांनी वैराग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी पूजा गायकवाड हिला चौकशीकरता ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू आहे.